शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांची अज्ञातांनी गाडी फोडली. अर्धापूर तालुक्यातील देगाव कुराडा या गावात शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर हे विवाह सोहळ्यासाठी गेले असता अज्ञात तरुणांनी त्यांची गाडी फोडल्याचे दिसून आले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही अशी माहिती मिळाली आहे. शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांची अज्ञातांनी गाडी फोडली. अर्धापूर तालुक्यातील देगाव कुराडा या गावात शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर हे विवाह सोहळ्यासाठी गेले असता अज्ञात तरुणांनी त्यांची गाडी फोडल्याचे दिसून आले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही अशी माहिती मिळाली आहे. शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांची अज्ञातांनी गाडी फोडली. अर्धापूर तालुक्यातील देगाव कुराडा या गावात शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर हे विवाह सोहळ्यासाठी गेले असता अज्ञात तरुणांनी त्यांची गाडी फोडल्याचे दिसून आले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही अशी माहिती मिळाली आहे. शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांची अज्ञातांनी गाडी फोडली. अर्धापूर तालुक्यातील देगाव कुराडा या गावात शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर हे विवाह सोहळ्यासाठी गेले असता अज्ञात तरुणांनी त्यांची गाडी फोडल्याचे दिसून आले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही अशी माहिती मिळाली आहे. शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांची अज्ञातांनी गाडी फोडली. अर्धापूर तालुक्यातील देगाव कुराडा या गावात शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर हे विवाह सोहळ्यासाठी गेले असता अज्ञात तरुणांनी त्यांची गाडी फोडल्याचे दिसून आले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही अशी माहिती मिळाली आहे.